खर तर आज शिवाईनगरमध्ये प्रभाग क्रमांक पाच मध्ये शिवाईनगरमध्ये काही महाडाच्या बैठी वसाहतीच्या चाळी आहेत आणि ह्या चाळीमध्ये तसंच वर्तक मध्ये काही दोन सोसायटी आहेत त्यांना अचानक वीस ते बावीस वर्षांनंतर एक अवाढाव्य बिल दिले म्हणजे कोणाला वीस लाख कोणाला तीस लाख कोणाला पंधरा लाख कोणाला पस्तीस लाख असा अवड बिल दिलेलं आहे तर त्या बिल संदर्भात पाण्याचं बिल दिलेलं आहे त्या संदर्भात आम्ही काही नागरिकांनी त्या स्थानिक रहिवाशांनी माझ्याशी चर्चा केली त्या चर्चावरती म्हाड्याची प्रतिनिधी म्हणून मी त्यांच्याशी काही बोलत नाही कारण मी प्रतिनिधी आहे हे टी एम सी कॉर्पोरेशनचे पण त्याच्यातलं काय आहे तर काही आमचे प्रतिनिधी तिकडचे स्थानिक आहेत सीईओ म्हाडाचे गायकर मॅडम त्यांच्याकडे गेलेले पण त्यांच्याकडनं त्यांना ते मनाला भावणारं उत्तर मिळालं नाही म्हणून त्यांनी स्थानिक आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे मागणी केली आणि त्यांच्यानुसार लोकप्रतिनिधी म्हणून मी म्हाडाचे जे आपले उपाध्यक्ष आहे संजीव जयस्वाल साहेब त्यांची आम्ही वेळ घेतली आणि त्यांनी आजची वेळ दिलेली पण त्यांनी खूप समाधान कारण संजीव जयस्वाल सरांचं जर तुम्ही नाव वाचलं तर ते लोकप्रतिनिधीला पण विश्वासात घेतात तसेच स्थानिक नागरिकांना पण ते विश्वासघात घेतात आणि आज जेवढे सतरा सोसायटींना त्यांनी जे लेटर पाठवलेले ज्या नोटिसा पाठवल्या तर ते, ते सतरा सोसायटीचे लोकप्र स्थानिक जे अध्यक्ष वगैरे आहेत ते माझ्यासोबत ते त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि जे नोटिसा काढलेल्या त्या नोटिसाला आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे आणि त्या नोटिसाला त्यांनी स्टे दिलेला आहे आणि त्याची पूर्तता पूर्ण करायला सांगितले कारण काय झालंय की पाच पाच लोकांची चाळ असेल पाच रहिवाशांची चाळ असेल त्यांनाही दहा लाख रुपये बिल ला आहेत पंधरा लोक असेल त्यांनाही काहीतरी दहा लाख रुपये आहेत आणि काही पन्नास लोक असेल तर असं अव्हड हव्या कोणालाही मनवाय आणि माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही नोटिसा काढतात मग वीस वर्ष तुम्ही काही झोपून होते का गरीब माणसांना काय कळतं कुठलं पाणी येत टीएमसी येतं काही इकडे जर बघितलं तर त्यांना बीएमसी किंवा म्हाडाचं पाणीच येत नाहीयेत त्यांना टीएमसीचं पाणी येत आणि टीएमसीची ती बिलं पण भरतायत तर हे काही न बघितल्याशिवाय डायरेक्ट त्यांना ते अवार्ड हवे बिल देते आज तुम्ही विचार करा एक मध्यम वर्गीय कुटुंब घरात राहत असते आणि त्यांच्या घरामध्ये पंधरा लाख वीस लाख काही महिलांना तर झोप नाही त्यांना रात्री रात्री बारा असतात काही आम्ही काय करायचं आम्ही काही जीव द्यायचा का माझ्या पोरीचं लग्न आहे मी ते करू कुठून कुठून आम्ही पैसा जमा केलाय आम्ही ते करू की आता बिलं भरायचं हे सगळे विषय माझ्याकडे आहेत आणि मला असं वाटते की परिशा सरनाईक आणि प्रताप सरनाईक आम्ही हे पूर्ण सरनाईक कुटुंब लोकांच्या काय अडचणी आहे मी काही त्यांना कुठलं आश्वासन दिलं नाही मी सगळ्यांना जमा केला आणि त्यांच्या वतीने मी भांडायला सरांकडे आली पण सरांनी आमचे सगळे मुद्दे ऐकून घेतले त्याच्यावरती चांगला निर्णय दिला त्यास खरंच आम्हाला म्हणजे मला वाटते की आज त्यांना आता मला पहिले एक एक बाटली पाणी पाजायला झालं म्हणजे कारण त्यांना ते एक विश्वास आले एक आपण म्हणतो ना की अरे हा काहीतरी आता स्टे दिले त्याच्यावरती चेकिंग होणार बीएमसी च कोण आलं येते टीएमसी कोण आलं आम्हाला काही नाही त्या प्रोसिजर पण काहीतरी ठोस नाही पण तरीही माझा एक प्रश्न असणार आहे की जर आ, ते गायकर मॅडम किंवा अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आम्ही बीएमसी ला पाणी पाण्याचं बिल भरतोय म्हणजे म्हाडाला ते आकारतायत बीएमसी आणि म्हाडा ते बिल भरलेलं आहे तर असं कसं होऊ शकतं अधिकारी कसं जर एक वर्ष तुम्ही बिल भरलं सपोज पन्नास लाख म्हाडाने बीएमसी ला भरलं मग दुसऱ्या वर्षी पण तुम्ही भरते तिसऱ्या वर्षी पण भरते चौथ्या वर्षी वीस वीस वर्ष हे म्हाडाकडे भरपूर पैसे आहे आणि त्याचा आता बोजवारा वीस वर्षानंतर उठून ह्या गरीब लोकांना द्यायचंय मला हे पटत नाहीये आज तरी आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले तरी माझा हा प्रश्न असा की वीस वर्षानंतर ही दादागिरी कसली आहे म्हणजे हे सामान्य नशीब यायच कोणाचा एकाचा जीव नाही गेले हे ज्येष्ठ नाही पस्तीस पस्तीस वर्षापासून तिकडे राहिलेले एक तर घराची दुरुस्ती करायची घरात कुटुंबाचं सांभाळायचं की हे रात्रभरात्र लोकांना झोप आलेली नाहीये हे चुकीचं आहे पण तरी आज आल्यानंतर मला असा विश्वास आहे की यांना समाधानकारक उत्तर मिळाले त्यांना कुठे जीवाला जीव आलेला आहे आणि स्टे मिळालेला आहे ज्या नोटीसीला त्याबद्दल आम्ही जे जयसा सरांचं खरंच मनापासून प्रथम सर्वात प्रथम मी आम्हाला इथे आणल्याबद्दल धन्यवाद मानते आणि संजय सरांचं सुद्धा मानते की त्यांनी प्रभावकारी आम्हाला स्थगिती देऊन खूप छान समाधानकारक पर्याय दिलेला आहे आणि सांगायचा सा मुद्दा असा की नाईन्टी सिक्स पासून आम्ही म्हणजे टी एम टी सी पाणी वापरत आहोत म्हाडाचं आम्हाला पाणी येत नाही तर त्या, त्या संदर्भात जे म्हाडाने आम्हाला म्हणजे जवळजवळ नऊ लाख बिल पाठवलं होतं व्याजासकट मुद्दल आहे दोन लाख नव्याण्णव हजार पण त्याच्यावर दिलेले अवास्तव्य व्याज ते साधारण कोणतीही गृहिणी भरू शकत नाही म्हणजे तिची रात्रीची झोप उडणारच कारण पाणी हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे आणि पाण्याशिवाय कोणतंही घर चालत नाही तर त्याच्यामुळे हे जे कारभार म्हणजे झाला तो त्याच्यामध्ये सगळेच नागरिक गोंधळले होते ज्यांना पाणी येत आहे ज्यांना नाही येते ना ते त्यांनी सर्वांनीच मग त्याच्यावर हा जो स्थगिती दिलेला जो मुद्दा सरांनी जो मांडलाय वगैरे त्याच्याबद्दल आम्हाला फार समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे आणि खरंच मी ताईंचा त्याबद्दल खरंच धन्यवाद मानतो